पार्वती पतये हर हर महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की साहेब, काय सांगाल? आज सह्याद्री प्रतिष्ठान ठाणे जिल्ह्याच्या वतीने आपला सत्कार करण्यात आला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
सह्याद्री प्रतिष्ठान सातत्याने ही मागणी करत होतं आणि आज अतिशय आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे की राजा शिवछत्रपतींच्या अकरा किल्ले महाराष्ट्रातले आणि एक किल्ला तामिळनाडूमधला अशा बारा किल्ल्यांची जागतिक वारसामध्ये नोंद झाली आहे. याचा अर्थ आमच्या देवाचा शौर्य आणि पराक्रमाची नोंद जी आहे ती पुढच्या काळामध्ये जगामध्ये पिढ्यानपिढ्या होत राहणार आहे. आमच्या सह्याद्री प्रतिष्ठानचे जे दुर्गसेवक आहेत, मग ठाणे जिल्ह्यातील असतील, महाराष्ट्रातले असतील, ते अतोनात मेहनत करतात की दुर्ग संवर्धन झालं पाहिजे. कारण हा गड जे आहेत हे गडच आपली प्रेरणास्थानं आहेत. हे गड किल्ले जे आहेत हेच शौर्याच्या आणि पराक्रमाचं प्रतीक आहे. आणि त्यामुळे मी आमच्या तमाम सगळ्या दुर्गसेवकांचं देखील या निमित्ताने अभिनंदन करणार आहे की तीनशे पासष्ट दिवस निरनिराळ्या प्रकारे गड संवर्धनासाठी मोहिमा चालू त्यांनी ठेवल्या. आणि तरुणांना मी आवाहन करीन की प्रत्येक जवळच्या कुठल्या ना कुठल्या गडावर जा, माती तर कपाळाला लावाच, परंतु दुर्ग संवर्धन करण्याकरता बाकीच्याही तुमच्या सहकार्यांना घेऊन सातत्याने योगदान द्या.